आज मी ना शेवग्याची भाजी करणार आहे. हे बघ, शेवगा चांगला ताजा ताजा आणलाय. आज तुम्हाला मी शेवग्याची भाजी करून दाखवणार आहे मी. हे आता मी साफ करून धुवून घेतली आहे. आणि हे बघा, अशी असते शेवग्याची पाल्याची पाणी, हे पानं हे अशी असते. हे साफ अशी इकडे होणार आहे. ही चांगली पौष्टिक असते भाजी. ते हे मी आता ही धुवून कापून चिरून घेतले चांगली. ही अशी असते ही बघा. आणि ही अशी ना पानं काढायची असतात. ही बघा, ही शिगरं आहे ना, ही सगळी काढून टाकायची आणि कापायची. अशी शिंगल शिंगल काढायची अशी, हे अशी काढून टाकायची. ही अशी अशी साफ ही तुम्हाला दाखवायसाठी मी ठेवली, कारण हे मी कापून साफ धुवून बिवून सगळी कापून ठेवले. आणि काय तुम्हाला कशी काय आहे भाजी ती दाखवली. ही अशी पानं असतात ही बघा. आणि ही अशी ही ना शिगरं सगळी काढून टाकायची आणि कापायची, बारीक चिरायची. बारीक चिरली आहे मी. आणि त्या लागणारं साहित्य, कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे आणि खोबरं ओलं घेतलं आहे आणि तेल आणि मीठ. पाणी बिणी काय लागत नाही. मी आता तेल टाकते. कढई तापली आहे, तेल घालते मी. याला तेल, कांदा आणि मिरची ते एवढं चांगलं असलं की भाजी चांगली होती. आणि पौष्टिक भाजी आहे, तुम्ही करून खा. असे तापलं नाही. मी कांदा टाकलाय. कांदा लाल ओलसर नाही ठेवायचा, एक जरा पलटी करत राहायचं जरा थोडा वेळ, कारण ती भाजी शिजणारच असतो कांदा. ही मिरची पण टाकते मी. ते भाजीला का जास्त वेळ लागत नाही. आता मी भाजी कापलेली चिरून सगळी चांगली व्यवस्थित ही घेतली आहे मी. अशी पाणी अजिबात ठेवलं नाही आणि याचं पाणी याच्यात सुटत पण नाही आणि वाफेवरच शिजवायची असते. पाणी बिणी काय टाकायचं नाही. भाजी आळत पण नाही.
त्यात कांदा जास्त पाहिजे, तेल जास्त पाहिजे आणि मिरची, भाजी मस्त लागते. मी जास्त पण नाही टाकायचं ना तर खार व्हायचं. हे असं ढवळायचं. करायची, जास्त फास्ट केली तर करते. आणि थोडा वेळ 5 मिनटं जरा झाकून ठेवायचं. आता भाजी बघूया शिजली. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही जास्त वेळ, पण डसली खाली जास्त फास्ट केली ना तर करपणार, म्हणून गॅस बारीक करायची. अजून शिजली नाही, जरा आणखी जरा 2 मिनटं झाकण लावून ठेवते. आता भाजी वगैरे शिजली का? आता भाजी शिजली आहे. आता आपण ना हे किसलेलं खोबरं ओलं टाकूया. जरा झाकण लावून ठेवते मी थोडा वेळ. तर चांगली भाजी झाली तयार आपली खायला. शेंगलाची भाजी, शेवग्याच्या पानाची भाजी तयार झाली आहे. आम्ही इकडे शेंगलाची म्हणतो, प्रत्येकाने वेगवेगळं काय ना काय बोलतात ना. ही तयार झाली, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हां, हे आता शेवग्याच्या पानाची भाजी आहे ना तयार आहे. ही तुम्ही पण करून बघा आणि चांगली भाजी, पौष्टिक आहे, आयुर्वेदिक आहे आणि ॲसिडिटी होत नाही, गॅस होत नाही, अशी भाजी आहे ही चांगली, पोट पण साफ होतं, म्हणून तुम्ही करून खा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.